नमस्कार मित्रांनो मित्रांनो बांधकाम योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे. नवीन नोंदणी म्हणजेच नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल किंवा नूतनीकरण म्हणजे जो फॉर्म आहे तो रिन्युअल करायचा असेल, नवीन फॉर्म भरायचा असेल किंवा रिन्युअल करायचा असेल तर आता मोफत करता येणार आहे. त्या संदर्भातला जो जी आर आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. काय जी आर आहे, महत्त्वपूर्ण काय माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेऊयात. त्या अगोदर आपल्या Marathi Yojana या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी असेल किंवा नूतनीकरण असेल याकरिता भरावयाची जी काही नोंदणी आहे, नूतनीकरणाची फी आहे, ही शुल्क करण्याबाबतचा हा जी आर पाहू शकता. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा काढण्यात आलेला आहे. काय जी आरमध्ये महत्त्वपूर्ण सांगितले आहे ते समजून घ्या. तर इथे पाहू शकता काय सांगितले आहे. राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत जी काही नोंदणी व नूतनीकरण करण्यात येते, मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकरणाच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदणी सक्रिय म्हणजे जीवन बांधकाम कामगाराकरिता एकोणतीस विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. सदर योजनांची शैक्षणिक सहाय्य योजना असेल, आरोग्यविषयक योजना असेल, आर्थिक सहाय्य विषयक योजना असेल, सामाजिक सुरक्षा व अन्य या प्रवर्गातील करण्यात आलेली आहे, या वर्गवारीमध्ये करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात
सन दोन हजार वीसपासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप online पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क रुपये पंचवीस रुपये इतके निर्धारित करण्यात आले होते. त्यानंतर शासनाच्या येथील पत्रान्वये बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम एक रुपया करण्यात आली होती. सद्यस्थिती महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबतचा प्रस्ताव मंडळाने संदर्भित क्रमांक तीन येथील पत्रान्वये शासनास मान्यतेसह सादर केले आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाने शासनास सादर केलेल्या प्रस्तावास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
आणि त्यानुसारच इथे तुम्ही पाहू शकता शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. यामध्ये सरळ सांगितलं आहे की जे काही नोंदणी आहे, नूतनीकरणाची फी आहे, नोंदणी शुल्क आहे ते करण्यास या शासन निर्णयात मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे जी काही फी आहे ती आता माफ आहे, कोणतेही एक रुपयासुद्धा भरण्याची गरज लागणार नाही. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. आपल्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा. धन्यवाद.